नमस्कार मित्रांनो, मी वैद्य ऋषिकेश फडतरे. आपण अशाच एका गोष्टीबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. जो प्रॉब्लेम थंडीमध्ये बऱ्याच लोकांना होतो तो म्हणजे काय, पोट साफ न होणे किंवा गॅस बनण्यासारखं पोटात किंवा फुगीरपणा जाणवणे किंवा पोट जड वाटणे. हे प्रॉब्लेम कधी होतात? थंडीमध्येच होतात जास्त करून. तर आता असं काय करावं, असं का होतं, सकाळी काय खाल्ल्याने ही समस्या कायमची थांबू शकते, हे आपण जाणून घेणार आहोत. तर पहिली मेन गोष्ट, हिवाळ्यात पोट का साफ होत नाही? आता हे आपण ह्याचं कारण जाणून घेऊया. तर पहिलं कारण आहे पाणी कमी पिणे. म्हणजे काय, थंडीमध्ये तहान लागत नाही, त्यामुळे काय करतो आपण, दिवसभरात जनरली जेवढं घेतो त्याच्यापेक्षा साठ ते सत्तर टक्के पाणी कमी घेतो. मग काय होतं, त्याच्या आत आतड्यात जो मल आहे, आपली विष्ठा आहे, तो काय होतो, कोरडा होतो, कोरड कोरडी पडते आणि त्याच्यामुळे पोट नीट साफ होत नाही. आता दुसरं कारण काय आहे, हिवाळ्यात पोट साफ का होत नाही त्याचं, तर त्याचं दुसरं कारण असं आहे की शरीरात मेटाबॉलिझम कमी होतं. मेटाबॉलिझम म्हणजे काय, कसं पचतं, पचन होते आपली, त्याच्यात कॅटाबॉलिझम ॲनाबॉलिझम हे दोन प्रोसेस असतं. म्हणजे आपण जे खाल्लं ते कट होतं आणि ते पचायला मदत होते. आपण जे खाल्लेलं ते बारीक बारीक होतं अन्न आणि ते पचायला मदत होते. पण थंडीमुळे काय होतं, डायजेशन हे नैसर्गिकरित्या स्लो होतं, आपोआप स्लो होतं. त्याच्यामुळे काय होतं, अन्न पचायला वेळ लागते, अन्न पचायला वेळ लागते. परत नंतर काय होतं, थंड वातावरणामुळे आतडी कॉन्ट्रॅक्ट होतात. म्हणजे काय, आपण बघितला आकुंचन पावतात थंडीमुळे. काय अशा खूप साऱ्या गोष्टी आकुंचन पावतात. आपली स्किनसुद्धा अशी टाईट टाईट वाटायला लागते. कशामुळे? थंडीमुळे. थंडीमुळे ते असं आकुंचन मग बारीक होतं. कशामुळे? थंड वातावरणामुळे. तसंच आतड्याचं काय होतं, पेरिस्टाल्सिस मुवमेंट होते, कमी होते पेरिस्टाल्सिस मुवमेंट. म्हणजे आतडे आहेत ते पण थंडीमुळे असे काते लहान होते, त्याच्यामुळे पण मलबद्धता होते, म्हणजे पुढे जात नाही मल. आता परत काय होतं अजून, थंडीमध्ये आपण कमी शारीरिक हालचाल करत असाल तर त्याच्यामुळे सुद्धा होऊ शकतं. आता थंडीमध्ये काय, लोक चालणे, व्यायाम कमी करणे, हे असं व्यायाम कमी करतात, मग काय होतं, कमी शारीरिक हालचाल होते व्यायाम नाही केल्यामुळं, आणि त्याच्यामुळे काय होतं, परत अजून मलबद्धता होते. परत सकाळ सकाळी काय गरम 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 चहा पितात. गरम गरम चहा पिल्यामुळे पण काय होतं, पोटामध्ये ग जास्त पोट भरकटतं ते, म्हणजे मल जड होतो. परत तुपकट लय खातात किंवा मैदा किंवा गोड पदार्थ लय खातात थंडीमुळे, त्याच्यामुळे सुद्धा हे मलबद्धता होऊ शकते. आता सकाळी काय करावं असं, best morning food for winter in constipation, म्हणजे कॉन्स्टिपेशनमध्ये चांगलं काय खाल्लं पाहिजे. तर पहिली मेन गोष्ट, सकाळ सकाळी कोमट पाणी प्यायचं सांगितलं तुम्हाला. तर काय करायचं मित्रांनो, कोमट पाण्यात एक लिंबू टाकायचा आणि त्याच्यासोबत काय मध टाकायचा, दोन्ही समान टाकायचं नाही, खूप जास्त टाकायचं नाही. ह्याच्यामुळे काय होतं मित्रांनो, कोमट पाण्यात लिंबू आणि मध टाकल्यामुळे पोटातील विषारी पदार्थ जे आहेत ते बाहेर काढतात, बाहेर निघतात.
परत काय होतं, आतडे सक्रिय होतात. आतडे म्हणजे आपलं जे पोटातलं आतडं आहे ते थांबलेलं असते एका जागेला, तुम्हाला म्हटलं होतं मी कॉन्ट्रॅक्ट होतात, तर त्यांना रिलॅक्स होऊन ते सक्रिय होतात, म्हणजे चांगलं काम करायला मदत होतात. तर उठलं की पहिल्यांदा सगळ्यात पहिली गोष्ट हेच केली पाहिजे, कोमट पाण्यात मध आणि निंबू आणि हे पिलं पाहिजे. आता दुसरी दुसरं एक उपाय सांगतो तुम्हाला. सकाळी काय करायचं, पहिले आधीच्या रात्री पाच सात मनुके पाण्यात भिजवत ठेवायचे आणि भिजवत ठेवलं दुसऱ्या दिवशी सकाळी उठून काय करायचं, ते खायचं. आता हे खाल्ल्यामुळे काय होतं, हे काय नॅचरल लॅक्झेटिव्ह म्हणजे काय करतं, पोटात जो मल आहे त्याला बाहेर काढायला मदत करतं. अजून जर पोटातला जर ते मल कोरडा पडला असेल तर त्याच्यामुळे त्याच्यामुळे पण तो बाहेर येत नसेल तर हे पाच सात मनुके भिजवलेले खाल्ल्यामुळे तो मऊ होतोय आणि मल मऊ होतो आणि बाहेर यायला मदत होते. परत ह्याच्यामुळे काय होतं, आतड्यांची हालचाल वाढते, आतड्यांची हालचाल वाढते. आणि हे आता कधी खाल्लं पाहिजे, मनुके पाच सात मनुके रात्री पाण्यात भिजून दुसऱ्या दिवशी सकाळी खायचं, रिपा रिकाम्या पोटी खायचं, म्हणजे जेवणाच्या नंतर खायचं नाही, जेवायच्या अगोदर खायचं. आता तिसरा उपाय, एक चमचा तूप घ्यायचं आणि गरम पाणी. हे तर तुम्हाला मी आधीच सांगितलेलं आहे. तुम्हाला काय करायचं आहे, एक चमचा तूप घ्यायचं आणि गरम पाणी घ्यायचं, त्यात टाकायचं, मिक्स करून हे पियायचं. ह्याच्यामुळे काय होतं, आतड्यांना ल्युब्रिकेशन भेटतं, मल सहज कोरडा, मल सहज बाहेर पडतो. मग मल बाहेर पडला काय आपल्याला तेच कारण आहे ना, मल बाहेर पडणं पडायचं, मल कोरडा झाला बाहेर, मल कोरडा मल सहज बाहेर पडतो, कोरडा होणार नाही मल, कोरडा झालेला मल पण बाहेर पडणार. हे कोणी केलं पाहिजे, एक चमचा तूप आणि गरम पाणी. जर ज्यांना कॉन्स्टिपेशनचा खूप जास्त त्रास आहे त्यांनी एक चमचा तूप आणि गरम पाणी पिल्यानंतर सहज लगेच बाहेर पडेल. इमर्जन्सीमध्ये सुद्धा हे करू शकता तुम्ही. हॉस्पिटलमध्ये जायच्या अगोदर एक चमचा तूप आणि गरम पाणी, खूप जास्त टाईट झालं ते पोटात कोरडा मल झाला तर त्याच्यासाठी पण हे खूप चांगलं फायद्याचं आहे. याच्यानंतर तुम्ही असेच वेगवेगळे उपाय अजून जाणून घेऊ शकता मित्रांनो. त्याच्यासाठी जर इथपर्यंत व्हिडिओ बघत असाल आणि पुढेही बघणार असाल तर कृपया चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. आपण पुढं असाच व्हिडिओ चालू ठेवणार आहोत. असल्या चॅनलवरती असेच नवनवीन व्हिडिओ येणार आहेत, तर तुम्हाला पुढील उपायसुद्धा मी सांगणारच आहे. पण तात्पुरत्या त्याच्या अगोदर तुम्ही कृपया चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आता चौथा उपाय मी सांगतो तुम्हाला मित्रांनो. पपई म्हणजे आपल्या इकडे पपई, ते काय करतं, पचनशक्ती वाढवतं. परत काय करतं, एन्झाईम्समुळे मल मऊ होतं. त्याच्यामध्ये असे एन्झाईम्स असतात ज्याच्यामुळे आपला मल जो कोरडा पडला आहे तो मऊ होतो. हे कधी खायचं, सकाळी नाश्ता आधी किंवा नाश्ता करताना नाश्त्यात सुद्धा हे पपई घेतली तर चालेल. परत उकडलेले गाजर किंवा बीट खायचं, म्हणजे काय करायचं, गाजर उकडायचं किंवा बीट उकडायचं आणि ते खायचं. आता ते खाल्ल्यामुळे काय होतं, ह्याच्यामध्ये फायबर जास्त असतात आणि फायबर जास्त असल्यामुळे काय होतात, आतडी स्वच्छ होतात. हिवाळ्यात डायजेस्टिव्ह आग वाढवतो. मी तुम्हाला म्हटलं होतं पोटात आग आहे, आग म्हणजे काय, डायजेस्टिव्ह पॉवर आहे, ही त्याला वाढवतं उकडलेलं बीट आणि गाजर खाल्ल्यामुळं. त्याच्यामुळे हे तुम्ही खाल्लं पाहिजे. आता नंतर काय, गरम तुळशीचा किंवा आल्याचा चहा, तर हे पिल्यामुळे काय होतं तर पोटातील वात कमी होते, परत ब्लोटिंग कमी होतं, आतड्यांची मुवमेंट वाढते. वात कमी झाली तर सांगितले वाताचा गुण वृक्ष आहे, वृक्ष म्हणून मलबद्धता करतं. परत हे जर बाहेर काढलं, वात कमी झाले तर आपोआप वाढणार, हे होणार आहे ना, पोट साफ होणार आहे, आतड्यांची मुवमेंट वाढवतं. परत असंच तुम्हाला वेगवेगळे उपाय सांगेन मी. परत काय खायचं तुम्हाला, ओट्स आणि मूग डाळ खायची. ओट्स आणि मूग डाळ खाल्लं किंवा ओट्स म्हणजेच मूग डाळ खावा तुम्ही, खिचडी खावा, ब्रेकफास्टमध्ये खाल्लं पाहिजे म्हणजे नाश्तामध्ये सकाळी. तर हे काय होतं, हलका आहे आहार, पचायला सोपा आहे, पण काय होतं, पचायला सोपा आहे पण पोट साफ व्हायला मदत करतं, पोट लवकर स्वच्छ करतं. परत आता सकाळी काय खाऊ नये हे जाणून घ्यावं मित्रांनो. तर खूप थंड पाणी टाळा पिणे टाळावे, रिकाम्या पोटी चहा पिणे टाळावे, तळलेले पदार्थ खूप जास्त खाऊ नका जर कॉन्स्टिपेशनचा त्रास असेल, मैदा ब्रेड बिस्किट टाळा, खूप जास्त जेवण करणं ह्याच्या थंडीमध्ये टाळा, कारण आधीच आपल्या पोटातली जे पचनशक्ती आहे ती कमी झालेली असते आणि त्यात जर तुम्ही खूप जास्त खाल्लं, ओव्हर इटिंग केलं तर ते अजून पचनशक्ती स्लो करतं. तर आता ह्याच्यावरती काय आयुर्वेदिक उपाय आहेत का, तर हो आहेत आयुर्वेदिक उपाय. पहिलं काय करायचं, त्रिफळा. त्रिफळा चूर्ण म्हणजे काय, आमलकी, हरितकी, विभीतकी सांगितले. हे तीन त्रिफळा आहे ते कुठंही भेटतात मेडिकलवरती, तुम्ही घेऊन ते पाण्यात, गरम पाण्यात, कोमट पाण्यात एक मिक्स करून खाल्लं पाहिजे. आणि खूप जास्त खायचं का नाही, नॉर्मल तीन ग्रामपर्यंत खाऊ शकता तुम्ही. एवढं खायचं पोट गरम पाण्यात मिक्स करून आणि ते पियायचं, ह्याने साईड इफेक्ट नाही होणार, पोट साफ व्हायला खूप जास्त मदत होईल. अजून काय करायचं, दहा ते बारा मिनटं सूर्यप्रकाश म्हणजे कोवळ्या उन्हात गेलं पाहिजे. तुम्ही कोवळ्या उन्हात जावा, तिथं गेल्यानंतर व्हिटॅमिन डी भेटेल आणि व्हिटॅमिन डी भेटल्यामुळे डायजेशन सुधारेल. व्हिटॅमिन डी म्हणजे काय, जीवनसत्व ड भेटेल आणि त्याच्यामुळे आपल्याला पचनशक्ती वाढेल. आता अजून काय करायचं, पंधरा मिनटं चालणं. कोणताही आजार किंवा काही असो तुम्ही चाललं पाहिजे मित्रांनो, पण कधी पण चालायचं नाही. सकाळी रोज सकाळी पंधरा मिनिट चाला. आता खूप फास्ट चालायचं किंवा हळू चालायचं ह्याची काही गरज नाही, पंधरा मिनटं तुम्ही चाललं पाहिजे फक्त. आता परत आता ह्या ओव्हरऑल एवढं जे मी सांगितलं तुम्हाला आज, त्यातलं थोडक्यात काय सांगितलं त्याच्यात ते मी तुम्हाला सांगत आहे. तर थोडक्यात काय करायचं, सगळं थोडक्यात सांगतो मी तुम्हाला. आता या ज्या व्हिडिओमध्ये जे सांगितले त्यातलं पहिलं तुम्ही काय करायचं, सकाळ सकाळी कोमट पाणी घ्यायचं, त्याच्यामुळे पोट साफ होतं. सकाळी मनुके, तूप, पपई यासारख्या नैसर्गिक लॅक्झेटिव्ह म्हणजे पोट साफ होणाऱ्या गोष्टी घ्या.
आणि हलका उष्ण गुणाचा, हलका म्हणजे पचायला सोपा आणि उष्ण गुणाचा, थंडीमुळे जे होतं ते उष्ण गुणाचा असा आहार घ्या. ह्याच्यामुळे खूप चांगला फरक होईल, पोट नक्की साफ होईल एक हजार एक टक्के. जर तुम तुम्ही मलाही असा त्रास होत असेल किंवा तुमच्या कोणाला जवळच्याला असा त्रास होत असेल तर नक्की हा व्हिडिओ करून बघा, याच्यातील सांगितलेले उपाय करून बघा, खूप चांगला फरक होईल मित्रांनो, पोट लवकर साफ होईल. धन्यवाद, thank you.